भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद पंचायत समिती मोहोळ तालुक्याच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी आपण सर्वजण इथे नागनाथाच्या नगरीत वडवळला जमले आहात. नागनाथ महाराजांच्या चरणी विलीन होऊन आज या ठिकाणी मी माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात आपणा सर्वांसमक्ष करत आहे. आदरणीय व्यासपीठावर बसलेले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, राजनजी पाटील दादा, तालुक्याचे आपले माजी आमदार यशवंतजी माने साहेब, भारतीय जनता पार्टीचा मी कुरुल येथील उमेदवार, माझं नाव सचिन बिराप्पा जाधव, मी जकरा कारखान्याचा चेअरमन आहे. आणि तुम्ही आत्तापर्यंत सर्व वक्ते जे बोललात, तात्या मालक, आत्तापर्यंत वक्ते जेवढे सगळे बोलले तो व्यक्ती मी स्वतः अंगावर घेतला आहे. तर या ठिकाणी मी कमी बोलणारा आणि काम करून दाखवणारा माणूस आहे. 2005ला सुझुकी मॅक्सवर मी फिरत होतो. 15 वर्ष जकरा शुगर लिमिटेड या कारखान्याची निर्मिती करून ती चालवून विविध उपपदार्थ उभे करून मी आज या स्टेजला पोचलो आहे की उमेश पाटील यांच्या विरुद्ध मी उभा आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी आता जे काय बोलले, जो काय राग सर्वांनी व्यक्त केला तो सर्वांनी मतपेटीतून तिथं दाखवावा असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरेसाहेब व राजनदादा पाटील साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि कुरुल जिल्हा परिषद गटाचं उमेदवारी मला या सर्वांनी विश्वास ठेवून माझ्यावर दिलेली आहे. जिल्हा परिषद म्हणजे आपल्या लोकशाहीचा पाया आहे. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. या लोकशाहीचा भक्कम पाया म्हणजे जिल्हा परिषद असते, पंचायत समिती असते आणि ग्रामपंचायत असतं. या ठिकाणी येणारा जो काही निधी आहे, आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितले की निधी जे फक्त गाजर दाखवलं जातंय, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये तसं नाही मित्रांनो. पाठीमागच्या 10 वर्षामध्ये जर तुम्ही लक्ष दिलं असेल तर येणारा निधी हा कित्येक पटीने वाढत चाललेला आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतील, रस्ते असतील, डीपीची व्यवस्था असेल, गाव पातळीवरची जिल्हा परिषदेच्या शाळांचे नूतनीकरण असेल, तर माझ्या जिल्हा परिषद गटाचं, कुरुल गटाचं मी एक मॉडेल करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर यामध्ये आपली साथ मला लागणार आहे. तर आपलं मार्गदर्शन आणि साथ मालक आपण जर दिलं तर मी जिल्हा परिषद गट एक चांगला आदर्श जिल्हा परिषद गट करून दाखवणार आहे. आणि माझं स्वच्छ चारित्र्य आणि कामाचा चेहरा हे बघून सर्व मतदार मला मत टाकतील याची मला खात्री वाटते. जकराया बिरोबा आणि नागनाथांच्या चरणी मी माझं सगळं काम विलीन करतो आणि आता या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी माझ्यासाठी किंवा जिल्हा परिषद कुरुलमध्ये आपण इथे सर्व मोहोळ तालुक्यातले आहात कार्यकर्ते, सगळ्यांनी आपले जवळचे पाहुणे, नातेवाईक, मित्र सर्वांना सांगून कमळाला मत दिलं पाहिजे. आता स्टेजवरून जे काय तुम्ही ऐकलं त्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या सगळ्या लोकांना सांगितल्या पाहिजेत आणि हे जे गेटकेन पार्सल आहे हे परत पाठवलं पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी ठासून तुम्हाला सांगू इच्छितो. विकासाच्या वाटेवर जाऊ, भाजपसोबत राहूया. आज सर्व महाराष्ट्रामध्ये क्रांती घडलेली आहे. दिल्लीमध्ये, केंद्रामध्ये, राज्यामध्ये, नगरपालिकामध्ये, महापालिकामध्ये सगळीकडे भाजपचे नगरसेवक किंवा सगळीकडे भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तसंच मलाही खात्री वाटते की आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सगळे भाजपचे उमेदवार निवडून येतील आणि भाजपचीच सत्ता जिल्हा परिषदमध्ये येणार आहे. त्यामुळं आपल्याला निधीही भरपूर मिळेल, सगळी कामं रखडलेली आपली पूर्ण होतील. पाठीमागच्या कोरोना काळामध्ये किंवा मागच्या 5 वर्षामध्ये काहीही काम झालेलं नाही, ती सगळी कामं झालेली आहे. जयाभाऊंकडून आपण कामं पूर्ण करून घेऊया आणि सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून काम करावं आणि आपले उमेदवार म्हणजे मला जिल्हा परिषद कुरुल गटातून आणि राहिलेल्या सर्व उमेदवारांना त्यांच्या त्यांच्या गटातून निवडून आणण्यासाठी पराकोटीचा प्रयत्न करावा, असंच मी या ठिकाणी विनंती करतो. पत्रकारांचेही खूप खूप धन्यवाद आणि पोलीस प्रशासनाचेही धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.